दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
घोडावत एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेडच्या स्टार एअर कंपनीनं सोलापूर विमानतळावरून प्रवासी विमान सेवा सुरू करण्याची तयारी दाखवली आहे. त्यांनी सोलापूर ते मुंबई, पुणे, बंगळुरू आणि हैदराबादसह इतर शहरांशी हवाई जोडणी करण्याचा मानस यावेळी दाखवला आहे. लवकरच यासाठी प्रस्ताव देणार असल्याचं बोललं जात आहे. ही सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी असल्याचं सोलापूर विकास मंचच्या वतीनं सांगण्यात आलं. सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय जाधव यांना पाठवलेल्या अधिकृत पत्रामध्ये स्टार एअरनं या सेवेसाठी तयारी दर्शवली असून काही महत्वाच्या सुधारणा करण्याची गरज अधोरेखित केली आहे. यामध्ये एअरोड्रोम परवाना 3C किंवा त्याहून अधिक श्रेणीस उन्नत करणं, अग्निशमन बचाव सेवा श्रेणी 1 पर्यंत वाढवणं, जेट A1 इंधनाची सुविधा, ATC watch अवधीमध्ये लवचिकता आणि हवामान सेवा उपलब्ध करणं यांचा समावेश आहे. यावरून या बाबींवर आता भर द्यावा लागणार आहे. या कंपनीनं विमान सेवेसाठी मुंबई, पुणे, हैदराबाद, बंगळुरू जोडणीचा प्रस्ताव दिलाय. सोलापूर विमानतळाच्या उन्नतीसाठी महत्वाच्या या पाच बाबींची मागणी यावेळी करण्यात आली आहे. सोलापूर विकास मंचच्या प्रयत्नांना यामुळे यश आल्याचं दिसून येत आहे. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून नागरी विमान सेवा सुरू झाल्यास सोलापूरचे व्यापारी, उद्योजक, विद्यार्थी आणि पर्यटकांसाठी मोठी सोय निर्माण होणार आहे. व्यापार, पर्यटन आणि गुंतवणुकीला यामुळे चालना मिळणार आहे. तसंच नागरिकांची दीर्घकाळाची प्रतीक्षाही यामुळे लवकरच संपेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.